पण एके दिवशी तिच्या नवऱ्याला तिच्यावरती संशय आला. तर चांगभलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या जागर आदिशक्तीचा या विशेष मालिकेतील सातव्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत सातारा शहराजवळ असलेल्या कोडोली गावच्या उंच डोंगरावर स्थान मानून बसलेली आई जनाई मळाईच्या दर्शनासाठी. आई जनाई आणि मळाई या दोन्ही देवी एकत्र ज्या ठिकाणी वास्तव्य करतात ते हे एकमेव ठिकाण असावं. तर या ठिकाणीची आख्यायिका अशी सांगितली जाते की जनाई आणि मळाई या दोन्ही देवी हत्तीवरती स्वार होऊन या डोंगराच्या पायथ्याला आल्या, तेव्हा त्यांच्या हत्तींनी या डोंगराच्या पायथ्याला येऊन आपले गुडघे टेकले. तेव्हा डोंगरावरती येण्याची इच्छा असणाऱ्या जनाई आणि मळाई यांनी बालस्वरूप धारण केलं आणि जवळच असलेल्या आप्पासाहेबांना सांगितलं की आम्हाला या डोंगरावरती सोडा. तेव्हा आप्पासाहेबांनी या दोन्ही देवींना आपल्या खांद्यावरती बसवलं आणि या डोंगरावरती सोडलं. आणि त्यांच्या या साधेभोळेपणाला पाहून या दोन्ही देवींनी आपलं मूळ स्वरूप धारण केलं आणि आप्पासाहेबांना दर्शन दिलं. आणि आप्पासाहेबांनी देवींना या ठिकाणीच वास्तव्य करण्याची विनंती केली आणि त्या विनंतीवरून आज तागायत जनाई आणि मळाई या डोंगरावरती वास्तव्य करून आहेत. या डोंगराच्या पायथ्याला सासूरवाशीन देवी या नावाचं एका देवीचं मंदिर आहे. तर तिची आख्यायिका अशी की एक सासूरवाशीन या जनाई मळाईची निस्सीम भक्त होती. ती रोज रात्री कुणाला न कळता जनाई मळाईच्या दर्शनासाठी या डोंगरावर यायची. पण एके दिवशी तिच्या नवऱ्याला तिच्यावरती संशय आला आणि त्यानं पाळत ठेवत तिच्या मागोमाग या डोंगरापर्यंत तिचा पाठलाग केला. तेव्हा देवीनं तिला असं सांगितलं की मी रोज तुला डोंगराखाली सोडण्यास येते, पण मी आज तुझ्यासोबत येणार नाही. याचं कारण विचारल्यावर देवीने सांगितलं की तुझ्या पाठोपाठ तुझा नवरा हा तुझी पाठराखण करत आला आहे. तेव्हा देवीला त्या सासूरवासीने सांगितलं की मला कुठेतरी लपव. तेव्हा देवीनं करवंदाच्या जाळीमध्ये तिला लपवून घेतलं आणि त्यानंतर तिचा नवरा निघून गेल्यानंतर देवीनं तिला पुन्हा डोंगराच्या पायथ्याला सोडलं. तेव्हा देवीनं तिला असं विचारलं की तू एवढ्या संकटातून माझ्या दर्शनाला येतेस, तुझी इच्छा तरी काय? तेव्हा तिनं माझी कोणती इच्छा नसल्याचं सांगितलं. तेव्हा जनाई मळाई ही तिला म्हणाली की तुझी कोणतीही इच्छा नसली तरी मी तुला एक आशीर्वाद देते की माझ्या दर्शनाच्या आधी लोक तुझं दर्शन घेतील, माझी ओटी भरण्याआधी लोक तुझी ओटी भरतील आणि ज्यांना डोंगरावरती माझं दर्शन घेणं शक्य नाही ते तुझं येथून दर्शन घेतील. अशा या उंच डोंगरावरती स्थान मांडून असलेल्या जनाई मळाई देवीच्या दर्शनाला तुम्ही एकदा नक्की या. तुर्तास तरी इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशा नवीन देवस्थानी. तोपर्यंत जनाई मळाईच्या नावानं चांग भलं.